मोठ भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय. माना गो, सांग तुझं काय मन हाय. माना.
जाऊया. जायचं तरी आज. चला
गोंडू.
दुपारची जाऊ.
या गोंडू जाऊ नाही इकडं बाय.
स्विमिंग
होय, मानतो का बरं तू?
चला गाईच, आत्ता आम्ही घेतलेला आहे पापडांचा पीठ मलायला, म्हणजे त्या आई आता मिक्स करतात. त्याच्यामध्ये टाकलेलं आहे पापडखर आणि हिंग, त्याला मिक्स आई करून घेतात. मला काय येत नाही पापडांचा पीठ मलता, तर आई आमच्या घेतलेला आहे, त्यांना माहीत आहे कसा पीठ मलतात तो. आणि आम्ही कधी घेतला असेल हा मलाला, रात्रीच्या बारा वाजता आम्ही पीठ मलतो. का सांगू, मी खालून वर्कआउट करून आलो आणि अशीच झोपून गेलो ना. आई बी आमच्या खाली कामच करत होत्या आणि हे तर आमचं गेलेलं हल्दीला, तर त्याच्यामुळं माझे बी काही लक्षातच नाही का पीठ मलायचं आहे. तर त्याच्यामुळं मी तशीच सोप्यावर बसून मोबाईल बघतानाच मी झोपून गेलो. आणि नंतर हे आलं तर हे मला विचारायला लागलं पीठ मलला नाही, मग तेव्हा आई आल्या आणि मग आम्ही रात्रीच्या बारा वाजता पीठ मलायला घेतलेलं आहे. आणि उद्या आपल्याला करायचे आहेत पापड, तर मी ह्याच्यामध्येच ॲड पूर्ण करणार आहे. हा रात्री पीठ आपला मळलेला आहे आणि सकाळचे आपले पापड करायचे आहेत. तर चला, आपला मस्त की छानपैकी आई पीठसुद्धा मळलेलं आहे. मना का पापडांचा पीठ करता येत नाही, तर आम दरवेळेला आमच्या आईच करत असतात पीठ. तर फायनली झालेले आहेत ना, आई आमच्या मोजतात किती झालेले आहेत ते उंडे पापडांचे. तर असे पी सगळे मोजून आई ठेवलेले आहेत. <laughs> फायनली दहा झालेले आहेत उंडे. मस्तपैकी आपली मॉर्निंग झालेली आहे आणि वर्कआउट बी खूप छान मस्तपैकी झालेला आहे. आणि आज आम्ही घेतलेले आहेत पापड करायला, म्हणजे त्याचंच काम चालू आहे बघा, पापड कुटतान. तर चला आता मी पहिला फ्रेश होते आणि लगेच पापड लाटायला बसते. तर काहीच आपला कंटिन्यू करा, आज मी पूर्ण दाखवणार आहेत कसे पापड करणार आहेत कसे नाही. तर चला आपला पूर्ण ब्लॉग बघा. तर चला गाईच, चला गाईच, आता मस्त की फ्रेश झालेली आहे आणि दिवाबत्तीसुद्धा माझी करून झालेली आहे. मग आता मी बसते मस्तपैकी पापड लाटायला. कुठून तर झालेले आहेत पापड, थोडेफार राहिलेले आहेत कुटायचे. आता मी पापड लाटते आणि पहिला मी सगळे पोलीपाट लाटण्या बिटण्या सगळ्या धुवून काढते आणि लगेच बसते. आणि माझी जीविका बघा अभ्यास करायला बसली मोबाईलवरती, सगळा इंग्लिशचा म्हणजे पाठांतर करते. तर चला पहिला मी सगळं धुवून घेते आणि लगेच लाटायला घेते. तर काहीच कंटिन्यू करा. ए निंडा, काय लाटतस? आ पापड लाटत आपलं, पापड लाटत, लाट पटापट लाट लाट आपलं पापड पटापट होतील.
इथं इथं काय बोलली?
गाईज हे बघा असं आहे की आपले पापड लाटायला घेतलेले आहेत, अर्धे बाहेर लावलेले आहेत, एवढे तर झालेले आहेत
असं बोलला की तिची पोराच्याच नादान होती, पोरीच्याच नादान होती नाही.
मस्तपैकी.
जाऊ मग हा.
जायचं तरी आज चला
गोंडू
दुपारची जाऊ.
या गोंडू जावचा नाही इकडं बघ.
स्विमिंग
होय मानतो का कुठे नाही तू नाही होते.
दिदाच्या सोबत का मामीच्या सोबत?
अ नंदा, अ आपले पापड लाट.
होय.
इकडे बघा पापडांचा काय केला हिने, <laughs> सगळा पीठ लावला अंगाला. अजून लाव, अजून लाव, तोंडाला लाव, तोंडाला तोंडाला लाव, तोंडाला लाव.
तोंडाला लाव, लाव. हरामी.
गाईज चला आपले पापड मस्तपैकी झालेले आहेत. सगळेजण थंडा पितात, सगळी दमलेली आहेत पापड लाटून, त्याच्यामुळं सगळी जण थंडा पितात. हे बघा जीविकाने माझ्या काय बनवलं बघा. जीविका तिला काय बोलतात? ढाल. कसली ढाल? हा पापराची ढाल. गाईज चला आता थोडेच राहिले, झाले खूप टाइम झाला, दीड वाजायला आला तरी आम्ही पापडच लाटतो. म्हणजे आता झालेले आहेत, आता एवढेच आहेत, हे बघा एवढेच आहेत.
दक्ष इकडे ये.
आणि माझ्या घरामध्ये बघा सगळा इकडं तिकडं तिकडं सगळा पसारा झालेला आहे.
दक्ष
आता पापड झाल्यावर सगळा उरकतंय मस्तपैकी.
बघू हिला दुकानातली.
आणि पापड बी तलून बघितलेले आहेत, मस्त झाले, तर अजून सुकायला पाहिजेत. तर तुम्हाला नंतर मी तलून दाखवणार आहे पापड कसे झालेले आहेत आमचे. जीविका लाट पटापट लाट. चला गाईज आताशी पापड आपले पूर्ण कंप्लीट झालेले आहेत ना. आता मी जेवण करते. का सांगू अजूनपर्यंत जेवण केलं नाही, दीड वाजलेले आहे आता. तर पटापट आता तो पसार आहे तो नंतर आता सगळी भांडे बिंडे घासते, पण पहिला मी जेवण करून घेते. आणि हा फक्त लास्टला राहिलेला पीठ आहे ना थोडासा, तो उद्या करायचा आहे त्याचे, एकदम थोडासा आहे, मग तो मलून ठेवतात तो पीठ. तर चला आता मी जेवण पटापट करून घेते आणि मग नंतर भांडी घासते. तर गाईज कंटिन्यू करा आपला ब्लॉग. चला गाईज आपलं जेवण सुद्धा झालेलं आहे. इथं चपात्या केल्या आणि भाजी केली. आणि इकडं बघा पूर्ण माझा बेसिंग भरलेला आहे. पहिला मी जेवून घेते, का सांगू दोन वाजलेले आहेत जेवायला, त्याच्यामुळं पटापट मी करून घेते. हे बघा पापड, आमचे पापड कसे लावलेले आहेत, अजून बाहेर सुद्धा आहेत. चला गाईज सर्वजण चाललेले आहेत कुठंतरी पवायला चाललेले आहेत इथंच कुठंतरी. तर चला आपण सुद्धा जाऊ. मला बी जरा खूप गरम करते ना, तर मी बोललो चला काम बीम ठेवलेलं आहे, आल्यावर करीन मी काम, जाऊन येते. आमच्या ताई सुद्धा आहेत आणि सगळेजण मुलं आहेत, तर त्यांच्याबरोबर मस्त की आम्ही पवायला चाललेलो आहे. तर चला आता तिकडे आपण बघू कशी एन्जॉय करतात मुलं. तर चला जाऊ, सगळे निघलेले आहेत खाली. चला आता मी सुद्धा जाते. चला गाई सगळे निघलेले आहेत, दीदी ताई. ए तू नाही येस?
मग चल.
पटकन मम्मी.
आणि माझा बाबू बसलाय. बाबूचे माझे दात पडलेत बघा.
अरे चला पटकन बसा.
काहीच आम्ही इकडे आलो पवाला, पण हा बंदच आहे. पहिला आम्ही यायचो इथंच, पण छान वाटायचा. हे बघा त्याच्यामध्ये पाणीच नाही. खूप भारी वाटायचं इथं पवाला, खूप जण असायचे, पण आता कोणच नाही. किती मस्त वाटते इकडूनचा गार्डन टाईपचा, पण आता कोणच नाही. आम्ही एवढे जण आलेलो, तर आता आम्ही रिटर्न चाललो. चला
चला बापू.
बाटल्या बिटल्या घेऊन आलेलो आम्ही पाण्याच्या.
पुढे आहे, चला.
अ चला.
या चल.
माझी भांडी एवढी घासायची आहेत, आता बाथरूम मध्ये सर्व भांडी घासून घेते मी. तर चला आता किचनवरचं सगळं काढलं आणि तिकडे बाथरूम मध्ये घेतलेलं आहे. आणि किचन बिचन आपल्याला धुवून घ्यायचं आहे. बघ किचन किती घाण झालेलं आहे. मगाशी चहा बी ठेवलेला ना सगळ्याला, त्याच्यामुळे पूर्ण किचन माझा घाण झालेला आहे. पटापट काम ओके करून घेते आणि लगेच तुम्हाला भेटते. हे बघा ही बसले टी व्ही बघायला. मला काहीच पूर्ण मी किचन धुवून बिवून काढला, खूप घाण होती मगाशी तुम्ही बघितले. खूपच व्यवस्थित पूर्ण साफ केलेलं आहे मी. आणि बाथरूमसुद्धा धुवून घेतला, किती घाण होती, भरपूरच घाण होती. आणि आता मी दिवाबत्ती करून घेते. आत्ताच आलो कपडे धुवून. हे बघा कपडे सगळे धुतले मी, आत्ताच धुवून आलो कपडे. आज अख्खा दिवस कामच होता माझा. पूर्ण कपडे धुतलेले आहेत. आता मी घेते लगेच दिवाबत्ती करून आणि तुम्हाला पापड दाखवते. हे बघा एवढे पापड झालेले आहेत. हे बघा पापड, ह्याच्यामध्ये पापड आहेत आणि ह्याच्यामध्ये पापड आहेत. हे बघा पापड, आता हे उद्या परत लावायला लागतील. आणि हा मसाला आणलाय, मिरच्या आणलेल्या आहेत, त्या उद्याच लावायला लागतील. आपण तेल ठेवलेलं आहे पापड तलाला. आता आपण बघू कसे झालेत पापड. का सांगू, आता एकदम व्यवस्थित सुकलेले आहेत. तर आता आपल्याला समजन कसे आपले पापड झालेले आहेत. तर आपला तेल गरमच होते, आपला तेल बी मस्तपैकी गरम झालेलं आहे. तर आपण पापड टाकू त्याच्यामध्ये. गरम जास्तच झालाय तेल आमचा.
हे बघा, कंप्लीट आपले पापड मस्तपैकी छान झालेले आहेत. गॅस बंद करते. तर चला गाईच चला गाईच आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट. सगळे तर झोपलेले आहेत ना, मी आता ब्लॉग एंड करते. चला गाईज.